नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात लेअर पोल्ट्री फार्मिंगमध्ये लेअर पोल्ट्रीच्या कोंबड्यांसाठी खाद्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लेअर पोल्ट्री कोंबड्यांसाठी 1 ते 4 आठवड्यांच्या खाद्यांचा फॉर्म्युला काय आहे, तर आपण त्यामध्ये घटक आणि प्रमाण याप्रमाणे बघूयात. यामध्ये मका 50 ते 55%, सोयाबीन पेंड 30 ते 35%, सूर्यफूल पेंड जी आहे ती किंवा भुईमुग पेंड ही 5 ते 7% यापैकी एक आपण वापरू शकतो. त्याचबरोबर फिश मील 3 ते 5% प्रथिने आणि अमिनो ॲसिडसाठी. त्याचबरोबर कॅल्शियम पावडर जे आहे किंवा लाईमस्टोन या दोन्हीपैकी एक 1 ते 1.5%, डायकॅल्शियम फॉस्फेट म्हणजेच DCP 1 ते 1.5%, मीठ 0.3 ते 0.5%, व्हिटॅमिन आणि मिनरल प्रिमिक्स आपण 0. ते 0.2% एवढं कोंबड्यांच्या वयानुसार आणि गरजेनुसार वापरू शकतो. कोलिन क्लोराईड हे आपण 0.05 ते 0.1%, त्याचबरोबर लायसिन 0.1 ते 0.2%, मिथिओनिन 0.1 ते 0.15%, एन्झाईम्स गरजेनुसार आपण कोंबड्यांचं पचन सुधारण्यासाठी वापरू शकतो. त्याचबरोबर टॉक्झिन बाइंडर हे आपण 0 ते 0.5% इतकं वापरू शकतो. त्याचबरोबर पोषक तत्वेमध्ये आपण कच्चे प्रथिने यासाठी 19 ते 21%, यामध्ये चयापचय ऊर्जा 2900 ते 3000 कॅलरीज, कॅल्शियम हे 0.9 ते 1.1% ह्यामधून आपल्या कोंबड्यांना मिळतं. तर उपलब्ध फॉस्फरसमध्ये 0.45 ते 0.5%, लायसिन 1.1 ते 1.2%, मिथिओनिन 0.5 ते 0.6%. हा अशा प्रकारचा फॉर्म्युला असू शकतो. तुम्ही जर फॉर्म्युला तयार करणार असाल तर तुम्ही संबंधित तुमचे जे काही डॉक्टर असतील त्यांच्या सल्ल्यानुसारच आपल्या लेअर पोल्ट्री फार्मिंगसाठी खाद्य करू शकता. तुमच्या स्थानिक डॉक्टरांचा सल्ला या ठिकाणी अवश्य घ्या. खाद्यासाठी वापरले जाणारे सर्व घटक हे उच्च प्रतीचे आणि ताजे असणे अतिशय महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला खाद्य तयार करताना बारीक दळायचं आहे. खाद्याचे घटक योग्य प्रमाणात बारीक दळले पाहिजे, जेणेकरून कोंबड्यांना ते सहज खाता येतील आणि पचवता देखील येतील. एक समान मिश्रण करणे या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. सर्व घटक एकत्र व्यवस्थित मिसळले जाणे आवश्यक आहे, जेणेकरून प्रत्येक कोंबडीला संतुलित आहार जो आहे तो मिळेल. त्याचबरोबर स्वच्छ पाणी कोंबड्यांना नेहमी द्यावे, त्यामुळे चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला मिळतं.
रोगप्रतिबंधक करण्यासाठी आपल्याला खाद्यामध्ये कोसिडिओस्टॅट आणि अँटीबायोटिक्स वापरू शकतो आवश्यक तेव्हा, पण ते पशुवैद्यकांच्या सल्ल्यानेच आपण वापरायचं आहे. आणि तज्ज्ञांचा सल्ला जो आहे तो तुमच्या भागातील उपलब्ध घटकानुसार आणि कोंबड्यांच्या जातीनुसार पोषण तज्ज्ञांचा किंवा पशुवैद्यकाचा सल्ला घेणे नेहमीच फायदेशीर ठरते. इथे फक्त तुम्हाला माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण अधिक माहितीसाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला जो आहे तो अवश्य घ्या. गरजेनुसार आपण यामध्ये बदल देखील करू शकतो. तर अशा प्रकारे आपण लेअर पोल्ट्री फार्मिंगसाठी खाद्यांची शिफारस करू शकतो, पण योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच आपण करणे महत्त्वाचे.